नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माळेगावची यात्रा काही दिवसावरच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जत्रेबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्याचं वेळापत्रक पण बघणार आहोत की 2025मध्ये माळेगावची यात्रा कधी चालू होत आहे. तर चला चालू करूया व्हिडिओ. पहिल्यांदा चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावेळेसची 2024-25ची माळेगावची यात्रा सुरुवात होणार आहे 29 डिसेंबरपासून आणि ती संपणार आहे 4 जानेवारीपर्यंत, म्हणजे 5 ते 6 दिवस ही जत्रा यावेळेस आहे. त्यानंतरही जत्रा राहते, त्यानंतरही इथं भरपूर गर्दी तुम्हाला पाहायला भेटते, कारण की या जत्रेमध्ये घोडे, बैल, म्हशी, कुत्रे अशा अजून बऱ्याच प्रकारचे प्राणी पण विकायला येतात. त्यासोबत बऱ्याच साऱ्या वस्तू पण तुम्ही इथं पाहू शकता, वस्तू विकायला येतात मोठ्या प्रमाणावर. हा या मेळा लागलेला असतो.
मागण्या घालतात, म्हणजे साकडं घालतात आणि पूर्ण झालेलं असेल तर त्याचे ते पूर्ण जे त्यांनी मागणं केलं होतं ते फेडायला पण इथे येतात.
याला दक्षिण भारतातील सगळ्यात मोठी यात्रा किंवा जत्रा असं म्हणू शकतो आपण. इथे लोक खंडेरायाला खूप साऱ्या
सकाळी 5 वाजल्यापासून तुम्हाला मंदिरामध्ये गर्दी पाहायला भेटेल. मंदिरामध्ये मागच्या वेळेस तरी 2 त्यांनी रस्ते ठेवले. ते एक होतं 100 रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट एंट्री करून आतमध्ये जाऊ शकता आणि एक जे दरवर्षी असतं आपल्या सामान्य लोकांसाठी. इथे तुम्हाला भरपूर प्रसाद वगैरे खूप सारा पाहायला भेटतो. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यान्न पण तुम्हाला इथे पाहायला भेटतात.
खोबरं आणि हळदी उधळले तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात.
त्यासोबत असं म्हणलं जातं की खंडेरायाच्या दरबारामध्ये येऊन तुम्ही
खूप प्रचंड प्रमाणात तुम्हाला गर्दी पाहायला भेटते. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या घेऊन खंडेरायाकडे येतात. मोठ्या प्रमाणावर हा आपला पूर्ण जी असते यात्रा ही लागलेली असते. जवळपास 15 दिवस अख्खी यात्रा चालते. त्यासोबत तुम्ही यात्रेमध्ये आला तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. त्यासोबत जनावराचे पण लागणारं तुम्हाला साहित्य म्हणजे गळ्यामध्ये वगैरे वापरता तुम्ही ते सगळे साहित्य पाहायला भेटेल. वेगवेगळ्या प्रांतातून इथं लोकं आलेले असतात, वेगवेगळ्या राज्यातून इथं लोकं आलेले असतात. त्यांनी घेऊन आले सामान तुम्हाला इथे विकायला भेटेल. त्यासोबत ही तुम्हाला छोटीशी यात्रा पण बघायला भेटेल.
तो पण खरं पूर्ण पाहण्यासारखं असतो, कारण की पूर्ण त्या दिवशी माळेगाव तुम्हाला हळदीमध्ये माखलेलं दिसणार आहे.
सुरुवातीच्या दिवशी मोठी आणि शेवटच्या दिवशी पण खूप मोठी इथे फेरा मारला जातो हा पूर्ण पूर्ण माळेगावाला.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की ही पालखी आहे की जी फिरवल्या जाते. ही छोटी पालखी असते, पण ज्या दिवशी सुरुवातीचा दिवस असतो त्या दिवशी सगळ्यात मोठी तुम्हाला पालखी इथे पाहायला भेटेल. तर मग हा व्हिडिओ होता संपूर्ण. माहिती कशी वाटली तुम्हाला या व्हिडिओबद्दल सांगा. आणि त्याचसोबत व्हिडिओमध्ये तुम्ही आता पाहू शकता की इथे बऱ्याच जणांचं असं म्हणतात लोकं अंगामध्ये येतं, खंडेरा हे त्यांच्याकडे येतो, कौल देतो, लोकांना सांगतो काय ते. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पण पाहायला भेटतील. त्यांची विक्रीसाठी पण इथे त्यांना आणलं जातं. वेगवेगळ्या प्रांतातून हे प्राणी आलेले असतात, वेगवेगळा भाव असतो. त्याचसोबत तुम्हाला इथे त्यांचे साहित्य पण बघायला भेटतील प्राण्यांचे. भरपूर गर्दी असते. आपले साधे डेकोरेशनचे वगैरे पण सामान इथे असतात, चपला वगैरे सगळंच असतं. यावेळेसच्या माळेगाव यात्रेमध्ये तुम्ही येणार आहेत की नाही नक्की सांगा. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. माहिती कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.